च्या Breaking News साठी आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. जलद, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्यांसाठी वन मिनिट न्यूजला सबस्क्राईब करा.
मध्य रेल्वेने विनातिकीट प्रवासाविरुद्ध एक मोठे अभियान चालवले आहे आणि त्यात विक्रमी यश मिळवले आहे. रेल्वेने चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या एप्रिल ते ऑगस्ट या पाच महिन्यांत सतरा पूर्णांक एकोणीस शतांश लाखांहून अधिक विनातिकीट प्रवाशांकडून इंडियन रुपी शंभर पूर्णांक पन्नास शतांश कोटींचा दंड वसूल केला आहे. हे एक महत्त्वाचे यश आहे, जे रेल्वेच्या महसुलाचे संरक्षण आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवासाचा अनुभव देण्यासाठी रेल्वे कटिबद्ध असल्याचे दर्शवते. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मध्य रेल्वेच्या तिकीट तपासणी पथकांनी दोन पूर्णांक शहात्तर शतांश लाख विनातिकीट प्रवाशांना पकडले, जे मागील वर्षीच्या ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत अठरा टक्के वाढ दर्शवते. दंडाची रक्कमही पंचावन्न टक्केंनी वाढून इंडियन रुपी तेरा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश कोटींवर पोहोचली आहे. विभागानुसार आकडेवारीनुसार भुसावळ विभाग इंडियन रुपी छत्तीस पूर्णांक त्र्याण्णव शतांश कोटींच्या वसुलीसह सर्वात पुढे आहे. त्यानंतर Mumbai विभाग इंडियन रुपी एकोणतीस पूर्णांक सतरा शतांश कोटींसह दुसऱ्या स्थानावर आहे. रेल्वेने तिकीट तपासणीसाठी अनेक पद्धती वापरल्या आहेत, ज्यात स्टेशन तपासणी, अचानक तपासणी आणि मोठ्या तपासणी मोहिमांचा समावेश आहे. एक महत्त्वाचा निर्णय म्हणून प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात गैरवापर केल्याच्या वृत्तांनंतर मध्य रेल्वेने U T S mobile ॲपद्वारे स्टॅटिक QR Code द्वारे तिकीट बुकिंग निलंबित केले आहे.